नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली आहे 345 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. चंद्रपूर गांजवड आवकाली 290 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 10,832 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाली 150 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवकाली 3329 क्विंटल, किमान दर 150 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.